निवडणुकीच्या वातावरणामध्ये कवी महाशयही मागे नाहीत. आता ज्या पद्धतीचं मतदान करायचं आहे आणि कशा पद्धतीने करायचं, गेल्या वर्षा अनेक वर्षामध्ये आपण फसलो, ह्या निवडणुकीमध्ये फसायचं नाही या अनुषंगाने या कवीने व्यक्त केलेले कविता आहे.
अब फंसेंगे न बीजेपी के जाल में, लुट चुके हम बहुत 7 ही साल में. अब तो जनता का भी साथ मिलने लगा, अब बनाएंगे सरकार हर हाल में. तुम धर्म की सियासत ही करते रहो, मैं तिरंगे में खुशियाँ लुटाता रहूं. भाइयों, तुम जो अपना हमें वोट दो, तो मैं भारत से नफरत मिटाता रहूं.
बंधूंनो, तुम्ही जे काही मत देणार आहात त्याचा निश्चितपणे विचार करा आणि नोटबंदीच्या काळामध्ये जो काय देशामध्ये सामान्यांना त्रास झाला त्याबाबत विचार करा आणि मग मतदान करा.
नोटबंदी तो झूठा ही सपना रहा, बस गरीबों का सब माल अपना रहा. देश भर में वो लंबी कतारें रही, हर तरफ मौत का ही तमाशा रहा. तुम तो हर दिल को जख्म ही देते रहे, मैं तो जख्मों पे मरहम लगाता रहा. भाइयों, तुम जो अपना हमें वोट दो, तो मैं भारत से नफरत मिटाता रहूं.
भारतामध्ये अलीकडच्या काळामध्ये एकमेकाबद्दल द्वेष निर्माण झाला आहे. हा द्वेष मिटवायचा असेल तर या वेळेला चांगल्या पद्धतीने योग्य ठिकाणी मतदान करा असा हा कवी विनवणी करतो.
हम तो भारत के ऐसे ही सुल्तान हैं, सरहदों के तो हम भी निगहबान हैं. हमको नफरत के आंधी से यूं ना डरा, हम भी भारत के सच्चे मुसलमान हैं. तुम उजाले में आंसू बहाते रहो, मैं अंधेरे में शम्मा जलाता रहूं. भाइयों, तुम जो अपना
भारतामध्ये अनेक जाती धर्मांचे लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत. सदर कविता सादर करणारा हा सच्चा मुस्लिम आहे. त्याने देशभक्तीपर हे गीत सादर करताना विद्यमान होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने भारतातील नागरिकांनी सजगपणे आपले मतदान करावे हे कवितेतून सादर केले आहे.